समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
Lions क्वेस्ट इन इंडिया फाउंडेशन लायन्स क्लब ऑफ पनवेलतर्फे लायन क्वेस्ट उमलतं वय आणि किशोरवयीन मुलांसाठी सकारात्मक कौशल्य, चारित्र्य संवर्धनासाठी आणि जबाबदार नागरिकत्वासाठी कौशल्यांचा विकास, बदल आणि आव्हाने याबद्दल दोन दिवसांचा टीचर ट्रेनिंग वर्कशॉप गुरुवार दिनांक एकोणीस जून व शुक्रवार दिनांक वीस जून या दिवशी संजय गांधी स्मारक हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, पाले बुद्रुक, कोळवाडी, पडघे, पनवेल येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. तसेच हा कार्यक्रम राबवण्यासाठी जवळजवळ एक लाख सत्तर हजार रुपयांचा जो खर्च झालेला आहे, ज्यासाठी आम्हाला श्री बालाजी पंचमुखी मारुती देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष अशोक गिल्डा व सचिव जगदीश लाहोटी, P M J F micro cabinet lion Sanjay Poddar, lion Shri Abdul Sattar व lion Mangala Thakur, D C lion quest Gayatri Satam, lion quest India फाउंडेशनचे trustee P D G K J Paul व लायन्स क्लब ऑफ पनवेलचे अध्यक्ष lion S G Chavan, lion Louis Colaco, lion Nandkishor Dhotre आणि लायन मनोज म्हात्रे यांनी सहकार्य केले आहे.
चला अ, मित्रांनो, नमस्कार. माझं नाव आहे बाळकृष्ण लक्ष्मण जोशी. मी लायन्स क्लबचा एक माजी प्रांतपाल आहे. पुणे शहरातून आलेलो आहे आणि लायन्स क्वेस्ट इंटरनॅशनल फाउंडेशनचा मी एक आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आहे. आपला सगळ्यांना क- सांगायला अतिशय आनंद होतो की संजय गांधी स्मारक हायस्कूल इथे आज इथं लायन्स क्लबनी दोन दिवस शिक्षकांची एक कार्यशाळा आयोजित केली आहे. आणि या कार्यशाळेचा प्रमुख उद्देश असा आहे की आज शाळेमध्ये अभ्यासक्रम शिकवला जातो, सिलॅबस शिकवला जातो, त्याची खऱ्या अर्थाने गरज आहेच, पण याच अभ्यासक्रमाच्या बरोबर विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती कशी व्हावी या दृष्टिकोनातनं लायन्स क्लबने ही दोन दिवसाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे, ज्या कार्यशाळेमध्ये शिक्षकांच्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना आत्मविश्वास कसा वाढवायचा, आत्मविश्वासाने जगायचं कसं, आयुष्यात सकारात्मकता ही किती महत्त्वाची आहे, चारित्र्य संवर्धन हा एक सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. त्याचबरोबर छोटे छोटे गुण म्हणजे मित्र कसे निवडायचे, यश कसं वाटून घ्यायचं, आपल्या भावनांवर नियंत्रण कसं ठेवायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा युवक किंवा पिढी ही व्यसनांच्या तर नादी लागत नाही आहे ना, आणि ह्यांना या व्यसनांपासून दूर राहण्याकरता शालेय जीवनापासून त्यांना या व्यसनांपासून दूर कसं राहावं हे खऱ्या अर्थाने धड्याच्या माध्यमातून शिकवायला पाहिजे. आणि हाच या कार्यक्रमाचा पूर्ण नियोजन आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही शिक्षकांची प्रशाला घेत असताना प्रामुख्याने जगभरामध्ये कुठल्या कुठल्या शैक्षणिक मेथड्स वापरल्या जातात, त्या माझ्या पनवेलच्या लोकल शाळेमध्ये मला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल, आज सगळ्या विद्यार्थ्यांना समावेश कसं करून घेता येईल, त्या विद्यार्थ्यांना एंगेज कसं ठेवता येईल, त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव कशी करून देता येईल. स्वामी विवेकानंदांनी अठराव्या शतकात म्हटलं होतं की विद्यार्थी हा कसा असायला पाहिजे, तर तो सखोल विचार करणारा, चिंतन करणारा, कृतिशील असलेला विद्यार्थी आपल्याला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने आपण इथं शिक्षकांना प्रशिक्षण देतोय. त्यांनी जोड्या करून, ग्रुप्स करून विद्यार्थ्यांमध्ये लेक्चरिंग न देता विद्यार्थ्यांमध्ये जे सर्वोत्कृष्ट आहे हे बाहेर आणणं हे खऱ्या अर्थाने शिक्षकाचं असलेलं काम आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त संधी दिल्या पाहिजेत, विचार करायला प्रवृत्त करायला पाहिजे. आज माझ्या भारत देशाला खऱ्या अर्थाने विचारवंतांची गरज आहे.
मी लायन एच जी चव्हाण, अध्यक्ष, लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि मी याचा लायन क्वेस्टचा टीम मेंबर आहे. लायन क्वेस्ट ही संकल्पना इंटरनॅशनल संकल्पना आहे, जेणेकरून शाळेतल्या अ, विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी कसे शिकवलं पाहिजे आणि त्यामध्ये मुलांचा सर्वांगीण उ- विकास कसा होईल आणि त्याचप्रमाणे मुलांच्यामध्ये आत अ, आत आत्मविश्वास, निर्णय घेणं, नर्वसनेस काढण्यात होईल आणि त्या सर्वांगीण विश्वास हा जो लायन क्वेस्टचा जो टीचर टीचर ट्रेनिंग तर्फे पहिले टीचरना ट्रेन केला जातो, त्यानंतर शाळेतल्या विद्यार्थ्यांना हे करतात आणि त्यासाठी मी जवळजवळ दीड ते दोन वर्षे धडपड करत आहेत. त्यानंतर माझी कन्सेप्ट क्लिअर झाली. मला बऱ्याच लोकांचे सहकार्य मिळाले. आमचे district chairperson Gayatri madam, lion के एस पाटील. शाळेतले युज्वली प्रिन्सिपल लोक टीचरना सोडत नाहीत, आमचे हे असतात, तरी पण मी हे गेल्या हे केलं ह्या आणि ह्या टीचर वर्कशॉपसाठी पाच शाळेमधनं बावीस टीचर आलेले आहेत. बावीस टीचर आलेले आहेत, त्यांचा शेड्यूल हा आणि नऊ ते पाच आणि त्यासाठी आम्हाला P D G lion B L Joshi sir भेटलेले आहेत. त्या त्यांनी जवळ अडीचशेच्या वर आणि लाखाच्या वरांना ते इम्प्लिमेंट झालेले आहे. आणि हा आमच्या पाच शाळेतले जे आहेत ना, सहावी, सातवी, अं, आठवीसाठी मुलासाठी आहे आणि उमलतं वय, प्रौढ अवस्थेत जाताना मुलं वेगळ्या मार्गात जाऊ शकतात, ते जाऊ नये म्हणून यासाठी आहे. आणि हे बावीस टीचर आणि ते सोळाशे टी मुलांना इम्प्लिमेंट करणार आहेत. आणि हा आत्ता जो आमचा टीचर ट्रेनिंग वर्कशॉप झाला की इमिजिएटली त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे. त्यासाठी टीचरच्या पुस्तकाची कॉस्ट चारशे पन्नास रुपये आहे आणि स्टुडंटच्या कॉस्ट साठ रुपये आहे. परंतु ही आम्ही ग्रामीण शाळा निवडल्या आहेत. काही पालक देऊ शकत नाही त्यांच्याकडनं आम्ही फक्त दहा रुपये घेणार आहेत, कारण काय जेणेकरून त्यांना ते पुस्तकाचं महत्त्व कळावं. टीचर्स जे देऊ शकतील त्यांच्याकडे चारशे पन्नास देणार आहे आणि जे नाही देऊ शकणार दीडशे रुपये आम्ही एक नॉमिनल घेणार आहेत, जेणेकरून हे समाजात. आणि ह्याच्यामध्ये तीन गोष्टीचे हे आहेत, एक मध्ये शाळा, टीचर, पालक आणि लायन क्वेस्ट ह्याचा समन्वय घालून हा प्रोग्राम राबवला जातो. आणि आमच्या पालकांच्या पण आम्ही मिटिंग घेणार आहोत, जेणेकरून पालकाचा मोठा भाग असतो ह्याच्यामध्ये मुलाचा हे करण्यासाठी. आणि त्यांच्या मुलाकडनं टीचर लोक ते एक स्वाध्याय पुस्तकं ते स्टुडंट आहेत त्यात ते वर्षभरात बसून घेणार. आणि ह्या दोन ते तीन वर्षात त्यांनी जवळजवळ पस्तीस ते छत्तीस लेसन घ्यायचे आहेत. आणि तसे आम्ही शाळेला रिक्वेस्ट केलेले आहेत, त्यांच्या त्या शैक्षणिक याच्यात ते हे टाकणार आहे. आणि जवळजवळ सोळाशे मुलं सोळाशे मुलांच्या बरोबर हा आमचा प्रोग्राम जाणार आहे. आणि हा जो आमचा हा हे जो प्रोजेक्ट आहे हा लायन्स क्लब ऑफ पनवेलचा परमनंट प्रोजेक्ट आहे, परमनंट प्रोजेक्ट आहे. ह्यात चॅलेंजेस भरपूर आहेत, परंतु म्हणजे सगळ्या आणि हे जी कॉस्ट ह्या प्रोजेक्टची एक लाख सत्तर हजार आहे. मला ऑलरेडी जे ह्या कॉस्टसाठी जर मी काही डोनरकडे गेलो तर कोणी नाही म्हणत नाही, कारण हा चांगला कॉज आहे. काही जर अमाऊंट कमी पडली तर हे आणि असेच आम्ही कार्यक्रम पुढे पण राबवू. आणि मी प्रेस मीडियाला रिक्वेस्ट करेन, तुम्ही मॅक्झिमम आमची ही पब्लिसिटी करा, जेणेकरून बाकीची शाळा पण आम्हाला हे होतील. मी जवळजवळ वीस पंचवीस शाळेत अप्रोच झालेले आहे, त्यातून मी ह्या पाच शाळा निवडल्या आहेत. आणि हा आता तो त्याचा जो उपयोग होईल आणि ह्यातनं डेफिनेटली ह्या सोळाशेमधनं पाचशे सहाशे मुलांचं जरी उत्कृष्ट झालं, आम्ही लायन्स क्लब त्यांच्यावर पोहोचतोय, त्यांच्या घरापर्यंत पोहोचतोय. कारण जे लायन क्वेस्ट मी तुम्हाला नंतर पुस्तक पण दाखवेन, ते पुस्तकातनं सगळे हे केलेले आहेत आणि आपण हे लाईव्ह चॅनल पण दाखवणार आहोत, जेणेकरून त्याचे हे होईल. आणि म्हणजे शाळेला पण शाळेला पण त्याचं क्रेडिट मिळतं, म्हणून शाळेंना पण मी धन्यवाद देईल.
ऑफ पनवेल या सेवाभावी संस्थेने विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले कौशल्य त्यांना शिक्षण हसत खेळत मिळायला पाहिजे, त्यांच्यासाठी विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकांची जी पिढी आहे ही पिढी निर्माण करायची आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार हे जे कौशल्य आहे ते मुलांपर्यंत पोचलायला पोचवायला पाहिजे. ही जी जबाबदारी इंटरनॅशनल क्लबपासून डिस्ट्रिक्टपर्यंत आणि डिस्ट्रिक्टपासून या पनवेल तालुक्यातील लायन्स क्लब या सेवाभावी संस्थेने चालू केलेली आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. आज काळाची गरज आहे, नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थी घडवले गेले पाहिजेत आणि ते घडवायचं असेल तर प पहिल्यांदा शिक्षकांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे आणि हा उदात्त हेतू या संस्थेने ठेवलेला आहे. आणि कित्येक शाळांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये हे संस्था काम करत आहे. आजच्या या ट्रेनिंगच्या निमित्ताने या ठिकाणी पनवेल तालुक्यातील साधारणतः पन्नास ते साठच्या दरम्यामध्ये या ठिकाणी प्रशिक्षणार्थी शिक्षक आलेले आहेत. या ठिकाणी त्यांचे जे ट्रेनर आहेत जोशी साहेब, हे अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे आणि ज्यांना ज्ञानाचं या संदर्भामध्ये अवगत केलेलं ज्ञान आहे, ते आपण जे निर्माण केलेलं ज्ञान आहे ते इतरांना पोचावं, शिक्षकांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोचावं, या हा जो प्रयत्न केलेला आहे तो अतिशय उत्तम आहे. आणि या ठिकाणी सांगायलाही आनंद आणि अभिमानही वाटतो की या शैक्षणिक धोरणामध्ये फक्त विद्यार्थ्यांचा सहभाग नाही, तर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक, समाजाचा सुद्धा सहभाग आहे आणि या समाजाचा अंतर्भाव व्हावा म्हणून हे नवीन शैक्षणिक धोरण आलेले आहे. आणि भविष्यामध्ये हे सर्वच शाळांमध्ये आणि सर्वच स्तरापर्यंत हा पोचलं जाणार आहे. आणि हे पोचवण्याचं काम लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि त्यांची इंटरनॅशनल संस्था आहे, ते सेवाभावी संस्था आहे आणि ते काम करत आहेत. या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापासून ही सर्व टीम या ठिकाणी येत आहे आणि त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे, हा उपक्रम राबवत असताना दोन महिन्यापासून मेहनत घेत असताना त्यांच्या इंटरनॅशनल लेवलपासून ते स्टेट आणि डिव्हिजन लेवलपासून आज डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत हे कार्य चालू आहे. खरंच त्यांना शाळेच्या वतीनं, आमच्या पडघे शिक्षण शिक्षण संस्थेच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देणार आहे. त्यांच्या हा जो कार्यक्रम आहे त्यांच्या भावी वाटचालीस मी सुयश चिंततो आणि असाच उपक्रम जो आहे हा उपक्रम नेहमी त्यांनी राबवावा आणि विद्यार्थ्यांसाठी आणि समाजासाठी जास्तीत जास्त भरीव कामगिरी करावी अशी मी या ठिकाणी मी अपे अपेक्षा व्यक्त करतो.